आपल्याला आपल्या भूमिकेवर ते ठाम व्हावं लागणार आहे दिल्लीत पत्रकार परिषद घेतली सांगितलं काय माहिती का आम्ही सगळे गुन्हे मागे घेणार आहेत पण सध्या आचारसंहित आहे आणि मागच्या सात महिन्यात काय होत मागच्या सात महिन्यात सगळं बोगद मोकळच होत तेव्हा तुम्ही होते कुठ किती हिरात काढाव समाजाचा किती वापर करावा समाजाला किती अडचणी जाणायच मराठ्यांविषयी मुख्यमंत्र्यां झाले गृहमंत्र्यांचा किती द्वेष असावा मुख्यमंत्र्यांना कमी माया नाही केली आम्ही तुम्ही कोणत्या पक्षातून कुंकर गेले आम्हाला नाही देणं गेलं परंतु सगळ्यांना आशा होती शिंदे साहेबच करू शकते तुम्ही सुद्धा आमच्या विरोधात विधान भवनात गरज ओकली आणि करेक्ट कार्यक्रम म्हणून करू म्हणून सांगितले शिंदे साहेबांवरती या मराठा समाजाला खूप प्रेम केलाय तुम्ही कारण मराठ्यांच्या नजरेतून शिंदे साहेब उतरायला लागले काही गरज नसताना तुम्ही मराठ्यांची लाट अंगावरती घेतली मी माझ्या मराठा समाजाला सांगायचो आरक्षण देतील तर शिंदे साहेब माझ्या मराठ्यांनी विश्वास ठेवला होता सगळ्या सोयींची अंमलबजावणी करायला आचारसंहितेचा अगोदर कर कॅबिनेट तुम्ही घेतली तिच्या ताई नाही केलं सांगितलं की होईल आणि बसतोय आचारसंहिता लागली पण ती कॅबिनेट अशीच वयाला गेली कोणी मिठाचा खडा टाकला माहित नाही तुम्हाला शेवटचं सांगतो आरक्षणात लय ताकद आहे उन्हा तळतोय तळा मी सात महिन्यापासून उन्हातच तळतोय आपली एक वाशिमची मुलगी आहे मला मेसेज दाखवलाय तिची एकवीसवी रँक आली होती ती कुठेतरी मंडल अधिकारी किंवा नायब तहसीलदार झाली असते तिच्या नशिबाला दुसऱ्या दिवशी तिला प्रमाणपत्र मिळालं कुंडीच ते लेकरो एक एकविशे रँक वरून डायरेक्ट दोन रँक आली आणि दर्जाचे अधिकारी म्हणले आणखी दोन वर्षात बघा वर्ष ते दोनच वर्षात राज्यास देशात सगळ्यात जास्त मराठ्यांचा टक्का असणारे नोकरी म्हणून लेकर मोठे करा त्यांना आयुष्याचं आरक्षण मिळवून द्या आपण शेतात रोज घाम घालतोय लेकर मोठावण्यासाठी ऊन वारा पाऊस आपल्याला काय नाही करत आपल्याला ओला तोबा करणार सावलीत जाऊ द्या आणि तुम्ही ज्यांना सावलीत बसवले त्यांना उलाचा आपल्याला कष्टाचे भोग भोगावे लागणार आहे चिखल माते आपल्याला तुम्हाला न्याय उभारायला जागा तुमचा जीवनाने का होतोय पण लेकराच्या काळजाने एखादे हात घालून बघा या राज्यकर्त्यांमुळे आपले लेकर आरक्षणामुळे टाव फोडायला लागले आक्रोश करायला लागले मिळेल तो उभारा जागा पूर्ण खून झाली पण पर्याय आपल्या पुढे काय नाही सरकारला धोरणावर सर। आणायचं असेल तर सगळी शक्तीचा वापर आपल्याला आता करावा लागणार आहे आपण काय नाही करून आपल्यावर गुन्हे गोडगेबाचे लेकर गुंतवायला लागले आणि फडणवीस साहेबांनी दहा टक्के आरक्षण दिलं ज्या आरक्षणाचा उपयोग या नोकर भरतीत करता येत नाही दहा टक्के आरक्षण दिलं त्याचा वापर नाही करतायत त्याचा वापर नाही करतायत कालच करत पोरांनी सांगितलं त्या भरतीत वापर नाही करतायत मग दिलं कशाला ती मराठी मागणीच नाही शेवटचा प्रश्न विचारतो आणि मुद्द्याकडे येऊ फडणवीस साहेबांचं मानण आहे दहा टक्के आरक्षण दिल्यामुळं मराठा समाज खुशी मराठा समाज माझ्या पाठीशी प्रामाणिक मत आहे शेवटच्या टोकापर्यंत सगळ्यांनी हात वर करून एक मतानं आवाज देऊसादार मिड्याच्या बांधवाला विनंती शेवटच्या टोकापर्यंत दाफाई माझे तुम्हाला हात जोडून विनंती तुम्ही आनंदी आहोत का मिड्याच्या बांधवांना विनंती शेवटच्या बाजूच्या टोकापर्यंत लोकांच्या हातावर आहे पाठीमागच्या ग्राउंडवर उभा असणारे दिसत नाहीत तरी इथे जातोय मराठा समाज खुश नाही अमराठा टक्के आरक्षण आणि इथे द्यायचंच असेल तर पन्नास टक्क्याच्या आत घ्या व विषय आरक्षणा घ्या तरच मराठा घेतो नाही तर नाही गया सगळ्या स्वयंची अंमलबजावणी केल्याच्या नंतर ती टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे सगळ्या सोयऱ्यांचा शब्द घेताळ सरकारनं जेच पाठवले होते न्यायाधीश त्यांनी काढलेला हा शब्द आहे मला मराठ्यांना लक्षात ठेवा हा शब्द न्यायाधीशांनी काढलेला हा शब्द आहे सगळे सोयऱ्यांच्या माथ्या नोंदी नसलेल्या माणसाला नोंदी मिळालेल्या मराठ्यांच्या नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांना द्यायच व्याख्या आपल्या व्याख्यासह घ्यायचं ठरलेलं आपली व्याख्या आणखी त्यांनी घेतलेली नाही त्यांच्याच नाहीख्याप्रमाणे ते चालत आहेत तज्ज्ञ पण होते अभ्यासक पण होते आता सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजावणी आचारसंहितेपर्यंत होत नाही हे गाव खेड्यातल्या पासून माझ्या अडाणी मराठा बांधवांना सुद्धा कळतंय आता तुम्ही देणारच नाही मग आता कायद्याने खेटायचं तुम्ही आम्हाला ठरवलंय तुम्ही करायला आमच्यावरती गुन्हे म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता कायद्याने खेटायचं राजकारण माझा मार्ग नाही मला त्याच्यातलं कळत नाही माझा जन आंदोलनावर विश्वास आहे मी राजकारणात असो अथवा नसो मराठा समाजाच्या पाठीपासून मी सात महिने झाले की इंच हटलेलो नाही आणि पुढच्या आयुष्यात सुद्धा हटणार नाही कारण राजकारणातलं मला कळत नाही त्यामुळे राजकीय मार्ग माझा नाही मराठा समाज आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं मग कोणताही लढा लढायची वेळ आली तरी हरकत नाही